आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
किफायतशीर दुग्ध व्यवसायासाठी मायक्रो ट्रेनिंग गरजेचे-अरुण डोंगळेचेअरमन, गोकुळ दूध संघ. चिक्कोडी तालुक्यातील मानकापूर येथे गोकुळच्या मायक्रो ट्रेनिंग सेंटरचे उद्घाटन संपन्न. kolhapur, तारीख 24. गोकुळच्या मायक्रो ट्रेनिंग सेंटरचे उद्घाटन माळी डेअरी फार्म, मानकापूर, तालुका चिक्कोडी येथे गोकुळ दूध संघाचे चेअरमन अरुण डोंगळे यांच्या शुभ हस्ते गोकुळचे ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील तसेच संचालक मंडळ यांच्या प्रमुख उपस्थितीत शुक्रवार दिनांक 23/8/2024 रोजी करण्यात आले. यावेळी बोलताना गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे म्हणाले की, गोकुळने दूध उत्पादकांना किफायतशीर दुग्ध व्यवसायासाठी जनावरांची योग्य पैदास, आहार व व्यवस्थापन यांचे प्रात्यक्षिकासह प्रशिक्षण मिळावे या उद्देशाने दुग्ध उत्पादन संस्थेमार्फत पुरुष व स्त्रिया सपत्नीक यांना एकत्रित एक दिवसाचे प्रशिक्षण देण्यासाठी गोकुळमार्फत मायक्रो ट्रेनिंग सेंटर चालू केले आहे. अशा पद्धतीचे मायक्रो ट्रेनिंग सेंटर सुरू करण्याची मागणी शिरोळ, हातकणंगले व सीमा भागातील दूध उत्पादकांनी केली होती. त्यानुसार संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये प्रफुल्ल माळी यांच्या माळी डेअरी फार्म, मानकापूर, तालुका चिकोडी येथे नवीन मायक्रो ट्रेनिंग सेंटर सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. या नवीन मायक्रो ट्रेनिंग सेंटरमुळे शिरोळ, हातकणंगले व सीमा भागातील दुग्ध व्यवसायाला चांगले दिवस येतील. या प्रशिक्षणासाठी संघामार्फत अनुदान देण्यात येत असून जास्तीत जास्त दूध उत्पादकांनी हे प्रशिक्षण घेऊन किफायतशीर दुग्ध व्यवसाय करावा असे आवाहन केले. यावेळी बोलताना संघाचे ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील म्हणाले की, गोकुळच्या योजनांचा जास्तीत जास्त लाभ गुणवत्तापूर्ण दूध संघास पाठवावे. गोकुळ निश्चितच दूध उत्पादकांना त्यांच्या कष्टाचा मोबदला देईल असे आश्वासन दिले. यावेळी माळी डेअरी फार्मचे प्रफुल्ल राजेंद्र माळी म्हणाले की, मी गोकुळ दूध संघाचा दूध उत्पादक असून भैरवनाथ संस्थेच्या माध्यमातून गाय म्हैस प्रतिदिन 500 लिटर दूध संघास पुरवठा करीत आहे. गोकुळच्या वासरू संगोपन योजना व विविध सेवा सुविधा तसेच मार्गदर्शन घेऊन उत्तम व्यवस्थापनाद्वारे हा डेअरी फार्म उभा केला असून सर्व आधुनिक सुविधा उपलब्ध केल्या आहेत. याचा फायदा नवीन दूध उत्पादकांना नक्कीच होईल असे मनोगत व्यक्त केले. या उद्घाटन कार्यक्रमास प्रसंगी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक बाबासाहेब चौगले, किसन चौगले, नंदकुमार ढेंगे, प्रकाश पाटील, युवराज पाटील, मुरलीधर जाधव, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, माळी डेअरी फार्मचे प्रफुल्ल माळी, गोकुळचे संकलन व्यवस्थापक शरद तुरुंबेकर, सहाय्यक व्यवस्थापक दत्तात्रय वागरे, पशुसंवर्धन व्यवस्थापक doctor Prakash Salunke, doctor Prakash Dalvi, Vijay Magare, doctor Raju Mane Sangaon, Saulata Uttar Derekar, Canara बँकेचे अधिकारी तसेच रांगोळी, इचलकरंजी या गावातील दूध संस्था प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. RK news प्रतिनिधी, kolhapur.
वदनी कवल घेता नाम घ्या,
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.